इकडनं.
इकडून येते.
आम्ही निघालो मिरचीमध्ये भाजी खुडायला. मिरचीमध्ये जी भाजी येते मला खूप आवडते.
वाईट गवत.
हॅलो गाईज, किती चलत होता व्हिडिओ पाहायला. तू काहीतरी बोल ना.
कुठं आला तू लक्ष?
इथं आला फिरायला.
इथे आम्ही भाजी बघतोय पण भाजी काय दिसत नाही. ही का?
या दोनच झाड. हा एक झाड, हा एक झाड. तिथे नाही बरं का.
कोणता का झाड?
वयाच, हा वया.
हे का?
हा, आणि हा एक, हा पाहिजे.
तर ही भाजी आम्हाला खूप आवडते. तुम्हाला कोणाला माहिती आहे ही भाजी, मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर इथे आहे ना आम्ही थोडी मिरची पण खुडून घेतले. किती तोडले काय? किती?
काय? एवढी
sunset होतंय बघ लक्ष.
एवढी भाजी नाही त्याच्यात.
तर आता मस्त इथे sunset होतंय, त्याच्यामुळे छान दिसतंय इथलं नेचर.
हाय फ्रेंड्स, आणि शेतात आम्हाला मजा वाटते. आता गावात आल्यावर एकदम फ्रेश वाटतं. आता आपण चक्कर मारून आलो.
चूल पेटवली आम्ही स्वयंपाक करायला. आज चुलीवरचं जेवण खायचं आहे ना म्हणून. तर आज आम्ही चुलीवरचं जेवण करतोय. घरात लाईट पण गेलेली आहे आणि मस्तपैकी इथे आम्ही बाहेर चूल पेटवलेली आहे. चुलीवर स्वयंपाक करणार आहे आज.
लसूणच आणला. कडे ठेव.
भाजी टाकते ना पहिले.
मागं ठेव, पडून जाईल. मागं ठेव.
ना, पुढं
नाही काय, इथं ठेव ना.
King of the jungle.
शेतात आणि बाहेर चुलीवर बनवून खायची मजा वेगळीच असते. तर आज आम्ही चुलीवर बाहेर स्वयंपाक करतोय मस्त.
हाय फ्रेंड्स, ही बघ माझी लॅब एक.
चप्पल घालून देस मला.
ते बघा, ते बघा तिथं लॅब आहे माझी.
मला चप्पल.
थांबवले आम्ही गाईजला.
तर आता मी इथे बाहेर स्वयंपाक करते मस्तपैकी.
हे बघा गाईज.
आणि इथं बाहेर स्वयंपाक करताना चंद्र निघालाय, मस्त दिसतोय. <laughs> किती भारी ना. <laughs> आज पौर्णिमा आहे आणि चंद्र उगवला. तर मस्त इथं चुलीवर आम्ही ranbhaji केली आहे. ranbhaji म्हणजे चुच्याची भाजी. तर बऱ्याच जणांना माहीत असेल, बऱ्याच जणांना माहीत नसेल. तर ही मिरचीत किंवा कोथिंबीरमध्ये येते ती भाजी आणि ती विकायला नसते बाजारामध्ये. मग ती आम्ही आज खुडून आणली शेतातून आणि आता इथे मस्त चुल्यावर करतोय. चुल्यावरची चवच वेगळी असते. इथं मस्त शिजते चुच्याची भाजी, मला खूप आवडते. सिंपल करतो आम्ही, मिरची आणि लसूण टाकून. आहे ना गाई? ही माझी आई आहे. आई भाजी करते आणि मी आता चपात्या करणार आहे. पीठ मळून ठेवलेलं आहे. लक्षचं तिकडं खेळायचं काम चाललेलं आहे. आहे ना बच्चा? आणि रात्रीचा व्ह्यू. आज लाईट गेली आहे ना, त्याच्यामुळे बाहेरचं तुम्हाला काही दाखवता येत नाही. म्हणजे बॅटरी लावून स्वयंपाक करतोय आम्ही. गावाकडे मस्त वाटतं. <laughs> हा.
उतरवू. लाकडं ना पकड. उद्या बी बाहेरच करू. ये इथे.